मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा.
रात्रीच्या वेळी जर आपण जर्नी करतो आहे तर अशा वेळेला महागातल्या गोष्टी ज्या आहेत ते घालणं अवॉइड करा. तर तुमच्यासोबत जर लेडीज वगैरे असेल तर त्यांना सांगा की ज्वेलरीज जे आहेत ते घालू नका. तुम्ही देखील तुमचे महागडी घड्याळ, महागडे मोबाईल्स हे जे आहेत ते आतमध्ये बॅगीमध्ये ठेवा किंवा ग्लो बॉक्समध्ये वगैरे ठेवा. लोकांना उघड्यावरती दिसून येतील अशा जागेवरती ठेवू नका. ते जर लोकांना दिसले तर चोरीमारी होण्याचे चान्सेस जे आहेत ते जास्त असतात. त्यामुळे ज्वेलरीज वगैरे कॅरी करणं अवॉइडच करा रात्रीच्या वेळी. आणि मित्रांनो, रात्रीच्या वेळी जर तुमच्यावर वेळ येते की चहा घेऊया, कॉफी घेऊया, एखाद्या ढाब्यावरती थांबूया, अशा वेळेला जे काय आहे ते आपण गाडीमध्येच करायचं आहे. गाडीमध्ये जर लेडीज असतील तर त्यांना भले तो कुठला ढाबा असो, तिकडे माणसं असो, काही असो, तिकडे लेडीजला उतरवायचं नाही, आपण स्वतः उतरायचं आहे. उतरल्यानंतर गाडी लॉक करायची आहे.